पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध असो. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे.
पाकिस्तानने त्यांच्या अतिरेक्यामार्फत काश्मीरमधील पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला केला, निशस्त्र जे पर्यटक होते त्यांना निघृणपणे ह्यांनी मारलं. त्याच्यामध्ये नवदाम्पत्य होती, त्यांच्यामध्ये मुलं होती, त्यांच्यामध्ये स्त्रिया होत्या आणि विशेष म्हणजे त्यांना तो हिंदू आहे का मुसलमान आहे हे विचारून गोळ्या घातल्या. हे अतिशय भ्याड असं कृत्य त्या अतिरेक्यानं केलंय. अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं असं हे कृत्य आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही राष्ट्र सगळेजण आज हा पंढरपूरकरांच्या वतीनं ह्या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आणि मृतात्म्यांना शांतता मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांतता मिळावी आणि त्यांचा सूडही घ्यावा. मी बदला मानणार नाही, मी त्याचा सूड मानणार आहे. त्याचं कारण असं आहे की हे सगळे निरापराध होते आणि सगळे निशस्त्र होते. अरे तुमच्यात जर एवढा दम होता तर आमची मिलिटरी तिथं होती ना, त्यांच्याबरोबर तुम्ही युद्ध करायचं होतं ना. जी माणसं निशस्त्र आहेत त्यांच्यावर हल्ला करून, अरे असं कोण अगदी म्हणजे जे गाड्यात नाहीत, जे बाड्या बायकात नाहीत, असे म्हणजे जे तिसरा वर्ग आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा असं कृत्य कधी करणार नाहीत. पण ह्या अतिरेकाने हे कृत्य केलंय, हे माणुसकीला अतिशय लाजीरवाण आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
आज पंढरपूर येथे पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी पंढरपूर यांनी ते कॅन्डल मार्च काढलेला आहे. खरं तर नवीन लग्न झालेले जोडपे काश्मीरमध्ये फिरायला जातात आणि त्यात एक जोडपं आपण पाहिलेलं आहे. ती मुलगी अक्षरशः सगळ्यांना मदत मागत होती, पण तिला अक्ष- मदत मिळाली नाही. तिच्या हाताची मेहंदी सुकलेली नव्हती, अजून तिचं हळदीचं ते काकण सुटलेलं नव्हतं, तोपर्यंत तिचा नवरा तिला गमवावा लागलेला आहे. असे जर हो हल्ले होत असतील तर आम्ही काश्मीरला फिरायला का जावं, हाही आमच्या पुढे पडलेला एक प्रश्न आहे. त्यामुळं या निषेधार्थ आम्ही सगळेजणी जमून आज निषेध केलेला आहे.